नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे. मी पुष्पा तुमचे सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे खुसखुशीत अशी एकदम टम्म फुगणारी कचोरी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान असे कमेंट्स करा. तर इथे घेतलेली आहे मी मैदा. मैदा तुम्ही तुमच्या अंदाजानेच घ्यायचा. मी 1 वाटी घेतलेला आहे मैदा. तर मैदा मी व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडे मीठ टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मी तूप घेतलेले आहे. तूपही व्यवस्थित असे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे.
तुम्ही तेलाचाही वापर करू शकता यामध्ये.
हे बघा, मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे ते थोडी
ओवा आणि तीळ
पिठामध्ये कालवून घ्यायची आणि थोडे थोडे पाणी करून पीठ घट्ट भिजवून घ्यायचे. पाणी मी थोडे कोमट घेतलेले आहे. थोडे थोडे पाणी घालून मी पीठ असं घट्ट भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. मी हे थोडा वेळसाठी बाजूला ठेवते. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी मुंगाची डाळ. मूग डाळ मी भिजत टाकून घेतलेली होती, ती मी मिक्सरमध्ये अशी बारीक करून घेतली. जास्त जाड अशी मीडियममध्ये मी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर मसाला बघूया. इथे घेतलेला आहे मी हिंग, हळद, काळी मिरी घेतलेली आहे, लाल मिरची, थोडा काळा मसाला घेतलेला आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी धने घेतलेले आहे, तीळ घेतलेले आहे, थोडे खोबरे घेतले, जिरं आणि बडीशेप घेतलेली आहे मसाल्यासाठी. हे सर्व साहित्य घेऊन घ्यायचे. त्यानंतर मी एक कढाईमध्ये हे सर्व मसाले भाजून घेणार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत आणि ते देखील मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे मी. चला आता चटणी बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे तेल. तेलामध्ये मी थोडे बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे.
हे बघा, छान असं लाल झालेलं आहे. त्यानंतर मी हे मिक्सरमध्ये बारीक केलेली डाळ त्यामध्ये परतवून घेणार आहे. डाळ पण छान अशी परतवून घ्यायची, तिचा कच्चापणा पूर्ण निघून जायला पाहिजे अशी परतवून घ्यायची. हे बघा, छान अशी परतवून झालेली आहे. त्यानंतर मी टाकणार आहे मसाले. त्यानंतर थोडे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाण्याचा थोडा देखील वापर करायचा नाही इथे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जो मसाला भाजलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि तो देखील परतवून घ्यायचा. तो जास्त नाही परतवला तरी चालेल, कारण आपण भाजून घेतलेला होता. थोडा वेळच परतवायचा आणि गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे बघा, परतून झालं आहे. मी आता गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण पाणी बनवून घेऊया.
मी इथे घेतलेली आहे लाल मिरची. लाल मिरची तुमच्या अंदाजाने घ्यायची. त्यानंतर मी घेतलेला आहे थोडा हिंग, थोडं चवीनुसार मीठ, त्यानंतर मी साखर घेतलेली आहे. साखर पण तुमच्या अंदाजानेच घ्यायची, कारण तुम्हाला गोड आवडलं तर गोड. त्यानंतर मी घेतलेले आहे इथे चाट मसाला. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी इथे 3 ते 4 चमच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आणि लिंबू पावडर. लिंबू पावडर ही खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे कलर, लाल कलर घेतलेला आहे. बेकरीवाले कलर टाकूनच चटणी बनवतात. आणि उकळायसाठी ठेवून द्यायची. त्यानंतर मी इथे धने आणि जिरा पावडर घेतलेली आहे थोडी थोडी. तर मी आता पाणी उकळवण्यासाठी ठेवून देत आहे. छान असं घट्ट होईपर्यंत पाणी उकळू द्यायचे. खूप छान लागते अशी चटणी. मी इथे घेतलेले आहे थोडे धने आणि बडीशोप. चटणीमध्ये त्याचा स्वाद खूप छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी पण तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत मी आपले मसाल्याचे लाडूही बनवून घेतलेले आहे छोटे छोटे. तर इथे मी कचोरी बनवायला सुरुवात करते.
अशा प्रकारे मी लाटून कचोरी बनवून घेत आहे. अशा प्रकारे मी कचोरी बनवलेली आहे. तर तुम्हाला कचोरी कशी वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे मी सर्व कचोऱ्या बनवून घेणार आहे. हे बघा, सर्व बनवून घेतलेले आहे. अजून थोड्या बाकी आहे बनवायच्या, तर मी या तळून घेते. तळण्यासाठी मी तेल ठेवलेले होते गरम करायसाठी. छान अशी टंब फुगणारी कचोरी आपली तयार होत आहे. कचोरी तळण्यासाठी गॅसचा एकदम कमी याच्यामध्ये ठेवायचा. हे बघा, अशी आपली कचोरी छान अशी फुललेली कचोरी तयार झालेली आहे. हे बघा, अशाच प्रकारे मी सर्व कचोरी तळून घेणार आहे. हे बघा, छान अशा कचोऱ्या आपल्या तयार होत आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व पूर्ण कचोरी तयार झालेली आहे. छान अशी चविष्ट लागणारी मूग डाळ कचोरी तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.